भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस व माजी नगरसेवक गोपाळ भगत यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोली येथे भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील, काशीनाथ पाटील, प्रकाश म्हात्रे, राजेश केणी, विलास फडके आदी मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि या शुभेच्छा देत असताना त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं मी परमेश्वराच्या विनंती करतोय. शेतकरी कामगार पक्षाला एक मिळालेला हा गुणी कार्यकर्ता ज्या ज्या दिवसापासून शेतकरी कामगार पक्षाशी जोडला गेला त्यावेळेला बाळूशेठ साहेब यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये अगदी सहकार्याने सहभागी होऊन शेतकरी कामगार पक्षाची पाळंमुळं कळंबोली शहर आणि परिसरामध्ये रुजली पाहिजेत म्हणून दृष्टिकोनातून हा प्रयत्न करणारा आमचा कार्यकर्ता आहे, ज्यांचा आज वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं सकाळी रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी केला गेला. आता कळंबोली शहरातील आणि परिसरातील तरुणांना, तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून अर्जुन म्हात्रे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांच्या वतीनं हा मला वाटतं चोवीस पंचवीसवा रोजगार मेळावा या ठिकाणी आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त बाळूशेठ पाटील वेलफेअर संस्था आणि श्रीराम आनंदी सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं कळंबोली शहरातील रुग्णांना M G M hospital Kalamboli, Jyoti care centre Kalamboli व परमशांती वृद्धाश्रम तलोजे या ठिकाणी फलं वाटप कार्यक्रम झालेला आहे. आणि आता रोजगार मेळाचं आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी आता रो जे आले आहेत तरुण त्यांना नोकरीची संधी मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यानंतर चार वाजता व्यसनमुक्तीपर व्याख्यान गणेशजी शिंदे साहेब यांचं होणार आहे. तदनंतर पक्ष कार्यालयाचं उद्घाटन एल जी येथे होणार आहे. या ठिकाणी येऊन आतापर्यंत ज्या लोकांनी मला शुभेच्छा दिला दिलेल्या आहेत त्याबद्दल मी त्या सर्वांचा मनापासून आभारी असेन.